नमस्कार, न्यूज पोलीस रिपोर्टरमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकींच्या रणधुमाळीमध्ये महाराष्ट्र सरकारने मोठा निर्णय घेतलाय. 2 डिसेंबरला नगर परिषदा आणि नगरपंचायतीसाठी मतदान होणार आहे. या निवडणुकीसाठी नागरिकांना मतदान करता यावे यासाठी सरकारने मोठा निर्णय घेतलाय. 2 डिसेंबरला पगारी सुट्टी मिळणार आहे. या निवडणुकीसाठी राज्यातील विविध आस्थापने, व्यवसाय आणि कामाच्या ठिकाणी कार्यरत असलेल्या कर्मचाऱ्यांना पगारी सुट्टी सरकारने जाहीर केली आहे. महाराष्ट्रातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका प्रदीर्घ काळापासून प्रलंबित होते. या निवडणुकांचा पहिला टप्पा येत्या 2 डिसेंबरला पार पडणार आहे. पहिल्या टप्प्यात महाराष्ट्रातील 246 नगर परिषदा आणि 42 नगरपंचायतींमध्ये निवडणुका होणार आहेत. त्यासाठी जोरदार तयारी सुरू आहे. शुक्रवारी जारी करण्यात आलेल्या शासकीय निर्णयानुसार महाराष्ट्र सरकारने 2 डिसेंबरला होणाऱ्या नगर परिषद आणि नगरपंचायतीच्या निवडणुकांसाठी संबंधित जिल्ह्यातील कर्मचाऱ्यांसाठी पगारी सार्वजनिक सुट्टी जाहीर केली आहे. ज्या जिल्ह्यांमध्ये 2 डिसेंबरला म्हणजेच मंगळवारी मतदान होणार आहे त्या जिल्ह्यातील कर्मचारी, अधिकारी आणि कामगार या सर्वांना मतदानाचा हक्क बजावता यावा यासाठी पगारी सुट्टी देण्यात आली आहे. उद्योग, ऊर्जा आणि कामगार विभागाकडून सांगण्यात आले आहे की मागच्या वेळी झालेल्या निवडणुकांमध्ये काही आस्थापनांनी पगारी सुट्टी किंवा कामातून वेळ दिला नाही, त्यामुळे अनेकांना त्यांच्या मतदानाच्या हक्कापासून वंचित राहावे लागले होते. यावेळी तसं घडू नये आणि सर्व पात्र नागरिक आपला मतदानाचा हक्क बजावू शकतील याची खात्री करण्यासाठी सरकारकडून हा निर्णय घेण्यात आला आहे. लोकप्रतिनिधी कायदा 1951 मधील तरतुदीनुसार मतदानाच्या दिवशी मतदारांना पगारी सुट्टी देणे बंधनकारक आहे. ही सुट्टी अट त्या सर्व कामगार, कर्मचारी आणि अधिकाऱ्यांसाठी लागू असेल जे मतदान क्षेत्रातील मतदार आहेत. त्यांच्या कामाचे ठिकाण मतदारसंघाच्या आत असो व बाहेर तरी देखील त्यांना सुट्टी देणे बंधनकारक आहे. कामगार विभागाअंतर्गत येणाऱ्या सर्व आस्थापनांना, ज्यात कारखाने, दुकाने, हॉटेल, व्यावसायिक आस्थापने, IT कंपन्या, मॉल आणि किरकोळ विक्री केंद्र यांचा समावेश आहे, या सर्वांना निदर्शनाचे पालन करणे आवश्यक आहे. त्यांना कामगारांना भर पगारी सुट्टी द्यावी लागणार आहे. जर नियम पाळले नाही तर कारवाई केली जाऊ शकते. पगारी सुट्टी किंवा पुरेसा वेळ न दिल्यास आणि याबाबत तक्रारी प्राप्त झाल्यास संबंधित आस्थापनांवर कायदेशीर कारवाई केली जाईल. अशाच ताज्या बातम्यांसाठी आमच्या न्यूज पोलीस रिपोर्टर चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.